नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या पार्ट 1 भागामध्ये बघूयात की मूर्त्या चोरीला गेलेल्या असतात म्हणून बाळूकाका खूपच चिडलेले असतात. मी लोकांना काय उत्तर देऊ, ते मला विचारतील की आमच्या मूर्त्या कुठे आहे, मग त्यांना मी काय उत्तर देऊ? आणि तेवढ्यात खूप मोठा एक गणपती बाप्पांचा चमत्कार झाल्यासारखा होतो. आणि रॉकेटला काय उत्तर देऊ ते समजत नाही. ते खाली मान घालतात आणि उभे राहतात. बाळूकाका तर खूपच चिडलेले असतात आणि तेवढ्यात अद्वैत हा गणपती बाप्पांच्या सर्व मूर्त्या घेऊन येतो आणि गणपती बाप्पांच्या सर्व मूर्त्या येथे आहे असे म्हणतो. तेव्हा सर्वजण वळून हे अद्वैतकडे बघू लागतात. तर रॉकेट कलाला खूपच आनंद होतो आणि बाळू काकांना सुद्धा, कारण चोरी गेलेल्या सर्व मूर्त्या हा अद्वैत चक्क घेऊन आलेला असतो. तेव्हा कला आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि तिला खूपच आनंद होतो. तेव्हा अद्वैत सर्व मूर्त्या घेऊन आलेला असतो आणि पुढे येतो आणि बाळूकाकांना म्हणतो की खरंच बाप्पांचे मुहूर्ताची वेळ ही टळणार नाही, त्यांचे आगमन अगदी मुहूर्तावरच होईल. काही मूर्त्या टेम्पोमध्ये आहे त्या काढून घ्या. तेव्हा मात्र बाळूकाकांना खूपच आनंद होतो. बाळूकाका लगेच अद्वैतला म्हणतात की साहेब, अगदी देवासारखे धावून आलात तुम्ही आमच्यासाठी. आणि बाळूकाका देवबाप्पाला नमस्कार करून गणपती बाप्पा मोरया असे जोरात म्हणतात. तेव्हा रॉकेट कलासुद्धा गणपती बाप्पांच्या पाया पडतात. बाळूकाका धावतच त्या मूर्त्यांकडे जातात. तर अद्वैत त्या दोन माणसांना म्हणत असतो की जा तुम्ही त्या मूर्त्या काढण्यासाठी त्यांना मदत करा आणि त्या बाकीच्या सर्व मूर्त्या तुम्ही येथे आणून ठेवा. म्हणजे ज्यांनी ह्या मूर्त्या चोरलेल्या असतात अद्वैत त्याच दोन चोरांना घेऊन आलेला असतो आणि त्यांच्याकडून हे सर्व काम तो करून घेत असतो. त्यांना म्हणत असतो की चला लवकर. कलाला तर खूपच आनंद होतो. रॉकेटसुद्धा धावतच जातो. तेव्हा कला ही चांदेकरला म्हणते की अरे चांदेकर, तुला कल्पनासुद्धा नाही की खरंच आज तू माझ्यावर किती मोठे उपकार केलेत. अरे चांदेकर, तू माझी आणि माझ्या माहेरची लाज राखलीस. आता फक्त चांदेकरांच्या घरातील गणपतीची प्राण प्रतिष्ठापना नाही होणार, कोल्हापूरमधील सगळ्या भाविकांच्या घरात हे गणेश पूजन होणार. त्यांच्यासाठी ह्या मूर्त्या मी बनवल्यात. केवळ केवळ हे सर्व तुझ्यामुळे शक्य झाले. अगदी देवासारखा तू माझ्यासाठी धावून आलास रे. खरंच आयुष्यभर हे माझ्यासाठी उपकार असतील आणि त्याची परतफेड म्हणून पुरेपूर प्रयत्न करत राहील आणि आयुष्यभर मात्र मी तुझी ऋणी राहील. तेव्हा कला मात्र खूप खुश असते. तर अद्वैत तिचे बोलणे ऐकून मनात म्हणतो की आयुष्यभर म्हणजे खरे ही आयुष्यभर माझ्यासोबत राहणार, बापरे, पण ते शक्य नाही बाप्पा, अरे तूच मला वाचव. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरामध्ये सर्व पूजेची तयारी व्यवस्थित झालेली असते. डेकोरेशन सर्व काही तयारी रजनीने अगदी थाटामाटात केलेली असते. रजनी ही आबांना खुश होऊन म्हणत असते की आबा अहो, खरंच मी गणपती बाप्पांची व्यवस्थित तयारी केली, अगदी आरस मखर सर्व काही व्यवस्थित तयार करून ठेवले.
तेव्हा आबा तर खुश होतात. तेव्हा लगेच सरोज ही कलाचा रागराग करते की ह्या मुलीची खरंच जबाबदारीचा पूर्णपणे कलह झाला, कारण तिने गणपती बाप्पांची मूर्ती बनवण्याची जबाबदारी तर घेतली होती आणि आजच गणपती बसवायचा होता, परंतु कुठे गायब झाली माहिती नाही. आणि ती एकटीच गायब झाली नाही तर अद्वैत सुद्धा हा गायब झाला. अद्वैत सुद्धा या अगोदर कधीही इतका बेजबाबदारपणे वागला नव्हता, म्हणून सरोजची अद्वैत आणि कलावर खूपच चिडचिड सुरू असते. राहुल आणि रोहिणी मात्र यांना खूप आनंद होत असतो, कारण त्यांना अशी त्यांची म्हणजे मनाची कल्पना असते की आता अद्वैत आणि कला तर गणपती घेऊन येऊ शकत नाही, कारण राहुलने ती गुंड पाठवून सर्व गणपती बाप्पांच्या मूर्त्या चोरी केलेल्या आहे, म्हणून त्यांना असे वाटत असते की ती नक्की येणार नाही म्हणून. इकडे सरोज मात्र खूप त्या कलावरच सर्व काही तिला दोषी मानत असते की सर्व काही होते ते तिच्यामुळेच. तेव्हा लगेच लगेच रोहिणी मध्येच बोलते की अगं सरोजवहिनी हो ना, सकाळपासून अद्वैतचा सुद्धा पत्ता नाही आणि राहुलने त्याला किती फोन करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्याने फोन घेतलेला नाही आणि आता तर त्यांचा फोनसुद्धा लागत नाही. तेव्हा लगेच सरोज आबांना विचारतात की काय आबा, आपले वर्षानुवर्षे चालत आलेले नियम तर कुठे गेले? प्रत्येक वर्षी तर आपले गणपती बाप्पांची स्थापना ही वेळेत आणि मुहूर्तावरच होते, पण आता तर मुहूर्त टळून चालला, मग हे तुमच्या लक्षात काय येत नाही? तेव्हा आबा मात्र शांत असतात. तर रोहिणी लगेच मध्येच म्हणते की डॅड, मला काय वाटते, मी तुम्हाला फक्त सांगते, परंतु जे काही ठरवायचे असेल ते तुम्ही तुमच्या विचारावर ठरवा आणि राहुलने जर मूर्ती आणली तर काय फरक पडतो, मग त्याला मूर्ती आणण्यासाठी पाठवून द्या आणि प्रतिष्ठापना सुद्धा तोच करेल, शेवटी तो सुद्धा चांदेकर आहे, I mean Rahul सुद्धा या घरचाच मुलगा आहे ना, प्रतिष्ठापना ही वेळेत व्हायला हवी, मुहूर्त टाळायला नको, ते जास्त महत्त्वाचे आहे. तेव्हा राहुल लगेच आबांना म्हणतो की आबा मी लगेच मूर्ती घेऊन येतो, म्हणून राहुल लगेच जायला निघतो. आबा लगेच म्हणतात की राहुल थांब, घाई करू नका, कोणताही निर्णय इतक्या घाईने घेऊ नका, सर्व तयारी तर आता झालेली आहे. आणि आबा रजनीला म्हणतात नैवेद्याचे कुठपर्यंत आले? तेव्हा रजनी म्हणते की आबा सर्व तयारी झालेली आहे, फक्त मोदक तेवढे मी ठेवलेले आहेत, कारण मोदक हे कलाच्या हाताने व्हावे अशी माझी इच्छा आहे, म्हणून ते मोदक मी तिच्यासाठी ठेवले. कलाचे नाव घेतल्यानंतर सरोजला मात्र खूप राग येतो आणि ती लगेच रजनीला म्हणते की रजनी अगं काय चालले तुझे हे सर्व, इतके सर्व होऊन सुद्धा तू त्या मुलीचीच बाजू घेते, अशी काय जादू त्या मुलीने तुझ्यावर इतकी केली? आणि तेवढ्यात दरवाजात गणपती बाप्पा मोरया असे म्हणत कला आणि अद्वैत येतात. गणपती बाप्पांची मूर्ती त्यांच्या हातात असते. तेव्हा मात्र आबा रजनी यांना तर खूपच आनंद होतो. तर राहुल रोहिणी यांचे चेहरे अगदी पाहण्यासारखे होतात. त्यांना असे मनात विचार येतात की हे शक्यच कसे झाले की गणपती बाप्पाची मूर्ती चक्क अद्वैत आणि कला घेऊन आलेत. आबा तर खुश होऊन उभे राहतात आणि सर्वांना म्हणतात की ते बघा, घराच्या उंबऱ्यावर तर गणपती बाप्पांचे आगमन सुद्धा झाले. गणपती बाप्पांना अद्वैत आणि कला घेऊन आलेत. आबा लगेच रजनीला म्हणतात की जा तू त्यांच्या पायावर पाणी घाल आणि बाप्पांना औषण करून आतमध्ये घेऊन ये. रजनी तर खूपच खुश असते आणि धावतच जाते. तेव्हा रोहिणी हळूच राहुलला विचारते की काय रे, हे गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन कसे आलेत?
तेव्हा राहुल म्हणतो की हे इम्पॉसिबल आहे, थांब आई मी लगेच येतो. म्हणून त्या चोरांना म्हणजे त्या गुंडांना ज्याने त्याला सुपारी दिलेली असते त्यांना फोन करण्यासाठी तो लगेच बाजूला जातो. त्यानंतर रजनी ही अद्वैतच्या पायावर पाणी टाकून गणपती बाप्पांची पूजा करते. रोहिणीला मात्र हे काही बघवत नाही, तिरक्या नजरेने ती हे सर्व बघत असते. तेव्हा सोहम आणि श्रीकांत पुढे येतात, अद्वैतच्या हातातील मूर्ती घेऊन त्यांची प्रतिष्ठापना करतात. तेव्हा आबा खुश होऊन अद्वैत आणि कलाला म्हणतात की जा आता दोघे सुद्धा फ्रेश होऊन तयार व्हा आणि गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी लवकर खाली या. रोहिणीचा मात्र चेहरा अगदी पाहण्यासारखा होत असतो. तेव्हा कला आणि अद्वैत हे आपल्या रूममध्ये येतात. तर इकडे राहुल गुपचूप फोन करून त्या गुंडांना विचारतो, काय रे ते कला आणि अद्वैत मूर्ती घेऊन घरी कसे आलेत, तुमचे काम तुम्ही तर चोख केले होते. तेव्हा तो म्हणत असतो की हो, तुमचा भाऊ आमचा पाठलाग करत होतो, आम्ही त्या गणपतीच्या मूर्त्या तर चोरल्या होत्या, परंतु त्याने आमचा पाठलाग करून गाडी अडवली आणि आम्हाला बेदम मारले आणि त्यांना तर खूप लागलेले असते, कुणी मान चोळत असतात, कुणाची मान वाकडी झालेली असते आणि सर्वांना खूप जखमा झालेल्या असतात. तेव्हा तो पुन्हा सांगू लागतो की त्यांनीच आम्हाला ते गणपती उचलून परत त्या जागी ठेवण्यासाठी सांगितले. राहुल मात्र त्यांच्यावर खूप चिडतो, अक्कल वगैरे आहे का तुम्हाला, एक काम तुम्ही व्यवस्थित करत नाही. रागाने तो आपला मोबाईलच फेकून देतो आणि बाहेर येऊन उभा राहतो. तेव्हा कला आणि अद्वैत इतके छान तयार होऊन येतात, सर्वजण त्यांच्याकडे बघत असतात. कला तर खूपच सुंदर दिसत असते आणि अद्वैत सुद्धा. तर रजनी म्हणते की चला ते दोघे तर आलेत, मग आता आपण पूजा करून घेऊयात. तेव्हा अद्वैत आपल्या हाताने गणपती बाप्पांना व्यवस्थित सर्व काही सजवतो, गळ्यामध्ये हार वगैरे घालून त्यांची व्यवस्थित पूजा करतो आणि अगरबत्ती लावताना आपला हात तो कलाच्या हाताकडे पुढे करतो. तेव्हा कलासुद्धा ही गणपती बाप्पांना अगरबत्ती ओवाळताना अद्वैतच्या हाताला हात लावते आणि मनोभावाने सर्वजण एकत्र पूजा करतात. कला आणि अद्वैत अगदी मनोभावाने ही पूजा करत असतात. तेव्हा सर्व प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर आरतीला सुरुवात होते आणि कला आणि अद्वैत हे आरती ओवाळत असतात. आरती सुरू होते तर कलाला जेव्हा बाळूकाकांनी विचारलेले असते की गणपती बाप्पांच्या मूर्त्या कुठे, आणि त्याचवेळेस अद्वैत हा देवासारखा धावून त्या मूर्त्या घेऊन आलेला असतो हे तिला आठवते आणि ती अद्वैतकडे अगदी खुश होऊन बघत असते. तेव्हा आरती झाल्यानंतर अद्वैत सर्वांना आरती देतो आणि ते नंतर सर्वजण एका आवाजात गणपती बाप्पा मोरया असे म्हणतात आणि सर्वजण मनोभावाने देवाला नमस्कार करतात. त्यानंतर अद्वैत हा सर्वांना प्रसाद वाटतो, परंतु जेव्हा तो सरोजसमोर ते मोदकाचा प्रसाद देण्यासाठी येतो तेव्हा मात्र सरोजला खूप राग येतो. रागाने ती अद्वैतच्या हाताने प्रसाद घेत नाही आणि ती आपल्या हाताने प्रसाद घेऊन रागानेच आतमध्ये निघून जाते. अद्वैतला तर खूप वाईट वाटते आणि कलाला सुद्धा. तेव्हा ते सर्व झाल्यानंतर लगेच आबा म्हणतात की चला आता दोघीसुद्धा नवीन सुना आहे, त्यामुळे प्रसादाचे मोदक बनवण्यासाठी दोघीसुद्धा तयारी करा, हो की नाही नैना? तेव्हा नैना म्हणते की हो आबा. तर आबा म्हणतात की हो नाही, अगदी फक्कड असे मोदक व्हायला हवे. तेव्हा नैना मात्र मनात खूप रागवते की काय गरज आहे आबांना हे सर्व फक्त गोष्टी त्यांना लादायच्या असतात, मला ओरडण्याचा यांचा काही संबंध, मोठे आहेत म्हणून हे काही करणार का? कला मात्र खुश होऊन आजोबांना म्हणते की हो आजोबा, अगं लगेच आम्ही कामाला लागतो आणि चल ताई आपण लगेच मोदक तयार करण्यासाठी घेऊयात. सर्वांसमोर शेवटी नयनाला सुद्धा कला सोबत मोदक तयार करण्यासाठी आतमध्ये जावं लागते. त्यानंतर इकडे कला ही रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यानंतर कपाटातून ती अद्वैतचा एक कोट काढते आणि त्या कोटाकडे बघत तिला मंगळागौरीच्या दिवशी अद्वैत काय म्हटलेलं असतो की ही आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि अद्वैत चक्क हे रक्षाबंधनाच्या दिवशी काजल आणि संगीताला घरी घेऊन आलेला असतो, तो पण स्वतःहून. आणि गणपती बाप्पांच्या मूर्त्या तो घेऊन आलेला सर्व क्षण तिला आठवतात म्हणून ती अद्वैतवर खूपच खुश असते. तेव्हा तो कोट घेऊन हातात पुढे धरते आणि म्हणते की the great अद्वैत चांदेकर कडक इस्त्री केल्यासारखा, कुर्त्यासारखा एकदम कडक, नाकाचा शेंडा कायम वर, पण मला माहिती आहे अरे तू सुद्धा एक चांगला माणूस आहे. आणि हळूच म्हणते की तुला एक सिक्रेट सांगू का, अरे पहिल्यापासूनच मला माहिती होते की तू खरंच एक चांगला माणूस आहे. अरे मला पहिल्यापासून माहिती आहे की आपल्या माणसासाठी तू वाटेल ते करू शकतो. जेव्हा माझी गोष्ट येते तेव्हा तू मात्र वाकडत शिरतो, पण आताच मात्र तसे नाही, कारण स्वतःच्या माणसासाठी काहीही करणाऱ्या the great Chandekar अद्वैत चांदेकरांनी स्वतःच्या जीवावर खेळून माझ्यासाठी काहीतरी केले. खरंच माझा तर विश्वासच बसत नाही, पण खरंच अरे चांदेकर तू खरंच बदललेला आहे यावर माझा पूर्णपणे आता विश्वास बसलेला आहे. म्हणून कला खूपच खुश होते आणि तो कोट ती बेडवर ठेवते आणि आगाऊ असे बोलून बाहेर निघून येते. त्यानंतर इकडे सरोज तर रागाने आलेली असते, तर अद्वैत तिच्या रूममध्ये येतो आणि सरोजला म्हणतो की आई अगं आल्यापासून मी पाहतो, मला समजले की तू माझ्याशी रागवलेली आहे, तू माझ्याशी बोलत सुद्धा नाही, त्यामुळे प्लीज माझ्याबरोबर काहीतरी बोल ना. अगं आई तुला हे तर माहिती आहे की तू माझ्यावर बोलली नाही, रागवली तर मी डिस्टर्ब होत असतो, मग का बोलत नाही ग आई तू? तेव्हा सरोज म्हणते की अरे आता मी तुझ्यावर रागवले हे तुला समजले स्वतःहून ना, की सांगितले कोणी, कारण आजकाल तर तुझे माझ्याकडे थोडंसंही लक्ष नसते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई अगं तसे नाही, तू गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा सरोज म्हणते की काय मी गैरसमज करून घेते, मग आता तो गैरसमज कसा दूर करायचा हे तुझे तू ठरव, मला खरंच सांग की तू असे का वागतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे नेमकं आई तुला काय म्हणायचे? सरोज रागाने म्हणते की अद्वैत एक मिनिट, जोपर्यंत तू तुझे वागणे सुधारणार नाही तोपर्यंत मी एकही शब्द तुझ्याशी बोलणार नाही, तू जा इथून. अद्वैत म्हणत असतो की आई अगं प्लीज ऐकून तरी घे, माझी बाजू ऐकून घे. तर सरोज ऐकायला तयार नसते की नाही अरे माझ्या सर्व लक्षात आले, माझे बोलणे तू कधी ऐकणार नाही हे तर अगोदरच माझ्या लक्षात यायला हवे होते, सॉरी पण तू येथून निघून जा. म्हणून ती अद्वैतला रागाने रूममधून जाण्यासाठी सांगते. तेव्हा अद्वैत काही न उत्तर देता बाहेर निघून जातो. तेव्हा अद्वैत रागाने आपल्या रूममध्ये येतो. मी जगातील काही सहन करतो परंतु आई मात्र माझ्यावर रागवली हे मात्र मी सहन करू शकत नाही. कला ही आरशासमोर असते आणि तो पूर्ण राग कलावर काढणार, कारण हे जे काही होते ना ते सर्व या खरेमुळेच होते. म्हणून लगेच तो जो कोट समोर कलाने काढून ठेवलेला असतो तर लगेच कलाला रागाने विचारतो की हे काय, हे कोणी काढून ठेवले? तेव्हा कला हळूच आवाजात म्हणते की अरे मी तुझ्यासाठीच काढून ठेवले, तू दिवसभर या कुर्त्यामध्ये आहेत, मग मला असे वाटले की घरात आता या कुर्त्यामध्ये तू घालून फिरावे. तेव्हा अद्वैत चिडून म्हणतो की याची काय गरज होती, मी तुला हे सर्व सांगितले होते का? तेव्हा कला शांतपणे म्हणते की अरे तू चिडू नकोस, मला माहिती आहे की तुझ्या गोष्टींना कोणी हात लावलेले तुला नाही आवडत, पण ठीक आहे, मी सर्व काही म्हणजे कुर्ता जिथले तिथे ठेवून देते आणि परत असे केव्हाही करणार नाही. तुझे झाल्यानंतर तू लगेच खाली ये, आजोबांनी सर्वांना खाली बोलावले. तेव्हा कला तर खाली निघून जाते, परंतु अद्वैत तो कुर्ता हातात घेतो आणि रागानेच तो बाजूला बेडवर फेकून देतो. म्हणत असतो की हे खरे खरंच मला आता खूप इरिटेट करते, कारण ती इतकी चांगली वागते की त्याचा सुद्धा मला आता त्रास होतो. त्यामुळे तू माझ्याशी भांड, निदान तू भांडल्याने तरी उलट तुझ्याशी भांडेन आणि माझ्या मनातील राग तरी बाहेर येईल. नक्की आता कोणत्या ट्रॅपमध्ये मी अडकलो. हिच्याशी नाटक करता करता आई मात्र दुखावली जाते आणि आबांसाठी मला हिच्याशी मात्र चांगले वागावेच लागते. नेमकं काय करावे ते आता खरंच कळत नाही, म्हणून अद्वैतला टेन्शन तर येते. त्यानंतर घरातील सर्वजण एकत्र येतात, तर आबा म्हणतात की चला आता दरवर्षीप्रमाणे घरातील गणपती बाप्पांची सागर संगीतात पूजा झाली आणि मोदकाचा नैवेद्य सुद्धा झाला. मग दरवर्षीप्रमाणे आता चांदेकरांची प्रथा मात्र पार पाडायची. तेव्हा कला विचारते की आजोबा कसली प्रथा हो? तेव्हा आबा म्हणतात की आता गणपती बाप्पा आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात. सर्वांनी आपल्या मनातील इच्छा एका चिठ्ठीमध्ये लिहायची आणि ती चिठ्ठी गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आणि डोळे बंद करून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की देवा माझ्या मनातील ही इच्छा पूर्ण कर. आणि या चिठ्ठीतील आपल्या मनातील मनमोकळेपणाने आणि स्पष्ट लिहायचे, जे मनामध्ये साचलेले आहे ते सर्व या चिठ्ठीमध्ये लिहायचे. बाप्पा आपल्यासाठी येतात, मग आपल्या मनात जे काही आहे ते सर्व त्याच्यासमोर लिहून ठेवायचे. म्हणजे आपल्या डोक्यातील हा जो भार आहे तो अगदी कमी करायचा. आणि एक मात्र आहे, आपण आपल्या मनातील जी इच्छा त्या चिठ्ठीत लिहिली ना ती कुणाला दाखवायची नाही. तेव्हा कला लगेच खुश होऊन आजोबांना म्हणते की अरे वा आजोबा, खरंच खूप छान प्रथा आहे, अगदी साधी सोपी पण अगदी छान. तेव्हा सर्वजण चिठ्ठी लिहिण्यासाठी कागद आणि पेन हातात घेतात. सर्वजण आपापल्या मनातील चिठ्ठी लिहायला सुरुवात करतात. तेव्हा एकदा चिठ्ठी लिहिताना कला ही अद्वैतकडे बघत असते. तेव्हा अद्वैत सुद्धा चिठ्ठी लिहिताना कलाकडे बघतो आणि दोघे पुन्हा हसून खाली बघतात. तेव्हा अद्वैत आपल्या चिठ्ठीत लिहिलेला असतो की गणपती बाप्पा, खरेशी मी जे चांगलं वागण्याचे नाटक करतो ते नाटक आता मला खूप महागात पडण्यासाठी लागले, त्यामुळे आता मी काय करू? आबांची तब्येत व्यवस्थित असायला हवी म्हणून ह्यासाठी मी हे सर्व हिच्याबरोबर चांगले वागण्याचे नाटक करतो. दुसरीकडे मात्र ह्या सर्वामुळे आई दुखावली जाते. मग आता मी काय करू बाप्पा, तूच यासाठी मला मदत कर. खरेशी चांगले वागण्याचा प्रचंड ताण माझ्या मनावर आला, माझी यापासून सुटका कर. तेव्हा कला आपल्या चिठ्ठीत असे लिहिते की देवबाप्पा, चांदेकरनी त्याच्या चिठ्ठीत जे काही लिहिले त्याची इच्छा पूर्ण कर, त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण कर, गणपती बाप्पा मोरया. तेव्हा सर्वांच्या चिठ्ठ्या लिहून होतात आणि सर्वजण गणपती बाप्पा समोर ठेवतात. त्यानंतर कला आणि अद्वैत ठेवतात आणि देवाला एकासोबत नमस्कार करतात. तेव्हा अद्वैत नमस्कार करून आतमध्ये निघून जातो. कला मात्र देवासमोर उभी राहते आणि देवाला अगदी मनोभावाने ती हात जोडून म्हणते की देवा खरंच तुझे आभार, कसे मानू ते मला नाही कळत, कारण खरंच चांदेकर खूप बदलला आणि हळूहळू सर्व काही सुरळीत होईल याची मला पूर्ण खात्री आहे. फक्त तू माझ्या पाठीशी राहा आणि मला पूर्णपणे खात्री आहे की देवा तू सर्व काही करशील ते नीटच करशील. त्यानंतर इकडे रोहिणी ही नयनाच्या रूममध्ये येते आणि नयनाला म्हणते की अगं नयना, तुला त्या कलाचे वागणे पटते का गं? तेव्हा नयना म्हणते की हो का, आणि हसून कलाचे वागणे या घरात तर कुणाला पटणार सुद्धा नाही, एक नंबरची नाटकी शहाणी सेल्फिश. आणि लगेच रोहिणी म्हणते की हो, आतल्या गाठीची सुद्धा. तेव्हा नयना रागाने म्हणते की मला तर खरंच तिचा खूप राग येतो. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ना अगं, एक्झॅक्टली. अगं नयना, आपण दोघी खरंच किती सेम विचार करतो. मला सुद्धा त्या कलाला बघितल्यानंतर डोक्यामध्ये अगदी तडीक येते. अगं मी नयना तुला सांगते, ती तुझी धाकटी सख्खी बहीण आहे म्हणून मी गप्प राहते, नाहीतर आतापर्यंत. तेव्हा नयना म्हणते की नाही, त्याची काही गरज नाही, आतापर्यंत ती फुकटची आपल्या डोक्यावरून बसली, सर्व काही नाटक करत असते. तेव्हा रोहिणी म्हणते की नयना हे बघ, अगदी तसेच नाटक आता तुला सुद्धा सुरू करायचे. नयना विचारते की म्हणजे काय? तेव्हा रोहिणी म्हणते की तू डॅडला खुश करण्यासाठी घरातील जे काही काम आहे ते करण्यासाठी सुरुवात कर. तुझा राग, लोभ, आळस सर्व काही बाजूला ठेव, घरातील प्रत्येक काम हे स्वतःच्या हातात घे, अगदी अंजू करते अगदी तसे. तर नयना म्हणते की काय? तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात. धन्यवाद.